हा तर नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Vanjari घेऊन तुमच्यासाठी आजचा नवीन एक vlog. तर आजचा vlog आहे आपला. तर आज आपण जाणार आहोत गाडी घ्यासाठी. तर गाडी कोणासाठी घेणार आहोत? आज घेणार आपला पराग भाऊ गाडी. तर तुम्हाला समोरच सीन दाखवतोच, पण आजच्या vlogची सुरुवात होते आपली स्ट्रीट कॉफी पासून. आपल्यासोबत जुळलेले मित्र दाखवतो तुम्हाला, अनिकेत भाऊ, प्रणय भाऊ आणि इकडे आपले <laughs> सिनेमॅटोग्राफर.
उमेदवार.
हा
पराग भाऊन आणलं, पार्टी द्यायला गाडीची, पहिलेच गाडी घ्यायच्या पहिलेच पार्टी.
हा, स्ट्रीट कॉफी पासून सुरुवात होत आहे आज दिवसाची. तुम्हाला काय म्हणणं आहे प्रणय भाऊ, सांगा दोन शब्द काहीतरी.
काही नाही, आम्ही आज car घेत आहोत, नवीन car घेऊन राहिलो.
हा हा
डिलिव्हरी घेतल्यानंतरच एक्सप्रेस करू आता.
हा, ओके. तुम्ही सांगा दोन शब्द काहीतरी तुमचे व्यक्तिमत्व.
हो, पण आज कारची डिलिव्हरी आहे, पण आज मी आहो नाही इथं, कारण मला बाहेर जायचं वरल्याला.
हा
आता पण जाऊ द्या, तुम्ही आहे घेऊन घ्या डिलिव्हरी.
बिलकुल.
आता पण पार्टी पहिलेच घेऊन राहिलो मी.
हा तर सर तुमचं म्हणणं काय आज, म्हणजे तुम्हाला कसं वाटत आहे आज तुमची गाडी घरी लागणार आहे,
चालला चालत.
हा, का होते गाडी?
तर तुम्हाला कसं वाटत आहे?
लावा ताकद,
दोन शब्द काहीतरी बोला, काहीतरी बोला.
नाही आहे माझ्याकडे दोन शब्द. थांब ना, गाडी घेतल्यावर सांगतो तुला.
का हो, आता सांग ना.
ते गाणं लावायचं ना आपल्याला.
लावा ताकद,
लावा आता.
एक वेळा लावा ताकद.
लावा ताकद. असं असं धन्यवाद.
अबे असे मी रे लावा.
लावा ताकद.
ते बाईचा व्हिडिओ टाकू का सर?
हॅशटॅग गिरजाबाई नंबर 9692. तर मित्रांनो बघू शकता इथं स्नॅप सुरू झाले यांचे आणि आजच्या आपल्या दिवसात सुरुवात होत आहे स्ट्रीट कॉफी पासून.
अरे आणि हात
नाव काय सर? आणि तो नाव काय? हा
बकरी ईद मिला जावेद अभी
<laughs> तर चला मग सुरुवात करू.
तो बोला तो.
Happy birthday to you. तर मित्रांनो आम्ही पोहोचलो हल्दीराम मध्ये पेढा घ्यासाठी. बदाम केक घेतला मित्रांनो आम्ही. आणि बघू शकता इथं खतरनाक असे हल्दीराम मध्ये खतरनाक असे व्हेरायटीचे स्वीट्स आहे, केक आहे. तर मित्रांनो फायनली आम्ही इथून जे काही पेढा होता आम्ही ते घेतला हल्दीराम मधून आणि आता आम्ही सरळ निघणार tatashowroom मध्ये. तर चला मग. तर मित्रांनो आम्ही इथे प्रणय भाऊच्या रूमवर आलतो. तर आता इथून आम्ही सरळ जाणार tatashowroom मध्ये आणि ते फोनवर फोन करताय, गडबड करताय. तर पराग भाऊची खुशी इकडे मावतच नाही, चलचलच करताय. तर चला मग, हा चल ठीक आहे, समोर. मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो टाटाच्या शोरूम मध्ये. तर आता इथून आम्ही डिलिव्हरी घेणार आपल्या गाडीची. चला तुम्हाला दाखवतो या.
करतच होता ना का व्हिडिओ करत होता.
तर तृषांत सर तुम्हाला काय वाटते nexon बद्दल जे काही माहिती आहे थोडी माहिती देऊ शकता तुम्ही?
बिलकुल 5 स्टार रेटिंग आहे गाडी.
हां
Build quality, ground clearance, 6 air bag and reverse camera जो बेस्ट मॉडेलमध्ये पण लावता येते.
हां हां हां
ॲडिशनल फीचर्सवाला डिझेलमध्ये पण बेस्ट मॉडेल आलेला आहे, जे अगोदर नव्हता.
हां, अच्छा,
कमी प्राईजमध्ये, प्राईस पण कमी केलेली आहे.
हो का?
बाकी अदर गाड्यांच्या कम्पॅरिझनमध्ये इंडियन प्रोडक्ट्स अँड जे आपण म्हणतो की सर्व्हिस कॉस्ट वगैरे जास्त असते.
हां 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 हां
बाकीच्या कंपन्याचं 10,000 किलोमीटरवर ऑइल चेंजेस असते, वॉरंटी कमी असते, 2 वर्ष 40,000.
हां,
पण टाटानी 3 वर्ष आणि 1 लाख किलोमीटरपर्यंत तुम्हाला वॉरंटी दिलेली आहे.
अच्छा.
तर गाडी आपल्याला बहुत आवडली भाई, बहुत कडक कडक चीज आहे आपल्यापाशी, nexonpuremodel. तर हे टाटा मोटर्स चंद्रपूर तुम्ही बघू शकता, आपल्यासोबत आहे प्रणल भाऊ. आणि तुम्हाला गाडी बघून कसं वाटतं प्रणल भाऊ?
छान वाटत आहे.
अजून काही तुम्ही काही इन्फॉर्मेशन देऊ शकता थोडे दोन गोष्टी काहीतरी?
तुमच्या समोरच आहे आता nexon घेतलेली आहे.
हो, तर मेन माणूस आपला इकडे आहे. तर सर तुम्हाला काय वाटतंय? पराग सर तुम्हाला काय वाटतंय?
बड्या वाटत आहे मला.
भले वाटत पण काही हास्य दिसत होते चेहऱ्यावर भाऊच्या. <laughs> काच खाली कर ना. चेहरे पे रौनक ही दिख रही, चेहरे पे रौनक ही दिख रही भाई के.
फायनली निकल चुके हैं.
तर मित्रांनो बघू शकता गाडी आपली निघाली आहे इथून. प्रणाल भाऊ गाडी ड्राईव्ह करताय. तर चला. तर मित्रांनो बघू शकता आपण इथं शनी मंदिरामध्ये आलेलो आहोत गाडीची पूजा करण्यासाठी. हे परळीपासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही इथं आलेलो आहोत आता गाडीची पूजा करण्यासाठी. गाडी याची आहे आमची, पण वाट पाहत आहोत. इथं आम्ही पोहोचलेलो आहोत सगळे. तर आता गाडी आली की आपण पूजा करूच. हे आपले पराग भाऊचे भाऊ, मोठे भाऊ आहे सोमेश्वर भाऊ. गाडी आलेली आहे. प्रणाल भाऊची ड्रायव्हिंग आहे, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण इथे शनी मंदिरमध्ये राहिलो. बघू शकता हे नवग्रह मंदिर, गणेशाचं मंदिर, शिव मंदिर, महादेवाचं मंदिर, हे दुर्गा माताचं मंदिर आणि अन्नपूर्णा मंदिर. तर मग मित्र बघू शकता मित्रांनो, हे आहे शनी मंदिर. इथं भगवा वस्त्र धारण केल्याशिवाय आपण वरती जाऊ शकणार नाही. म्हणून खाली येऊ आपण, वरचा सीन दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आमची इच्छी पूजा खतम झाली. तर आता आम्ही इथून जाणार आता महाकाली मंदिर. शनी मंदिरातली पूजा खतम झाली, आता महाकाली मंदिर पूजा करणार, तिथं हार चढवणार आणि मग जाणार जगन्नाथ बाबाच्या मठावर. तर भेटू पुढच्या सीनला. तर मित्रांनो महाकाली मंदिरामध्ये इथं पूजा चालू आहे, पंडितजी आपल्यासोबत आहे. आणि इकडे महाकाली मंदिर आहे. हा हे का आहे ना इकडे बाबूल ताप आलेला आहे, बाजून बघ कसं आहे.
बांझन को पुत्र देत निर्धन को माया कारण आयो। नहीं, 1100 रुपये होना क्या है आपका? नहीं, इतनी बड़ी गाड़ी में 1100 देते।
हमारा बजट ही उतना है।
अरे तो नहीं, 200 रुपये बहुत।
का
वो डीलर वाले 300 400।
हाँ, वैसे ही है।
मित्रांनो,
तो ये तो नहीं, ऐसा बहुत कम है ना क्या?
फायनली पूजा झाली आहे आपली, बघू शकते.
अरे 500 कम से कम दो। अरे 500 दो बाबा, इतनी बढ़िया गाड़ी पूजा करके दिए हैं।
हार बांधला आपण खतरनाक पैकी, हार बांध जबरदस्त पैकी.
कलर लग जाएंगे वहाँ पे।
दूसरा रहता था तो
आणि ह्या पेढा गाडी खात नाही आपल्याला माहित आहे.
500 रुपये दो ना।
तर मित्रांनो, बघू शकता आपण इथं जगन्नाथ बाबाच्या मठावर आलो जाऊ. बहुत सुंदर असं मठ आहे, इथं वातावरण बढिया आहे, फक्त ऊन जास्त आहे भाई यार. बघा, बोला बोला ना भाऊ, आता आम्ही बोलतो म्हणे ना.
इथं बोला आता.
तर मित्रांनो, बघू शकता जगन्नाथ बाबाचा मठ आहे, खूप सुंदर असं मठ आहे, शांततेचं वातावरण आहे पूर्ण इथं. जय जगन्नाथ बाबा. बघू शकता मित्रांनो, जगन्नाथ बाबाची सुंदर अशी मूर्त आहे इथं. थोडंसं दमनी अजून इकडे. न्यू ड्रायव्हर पराग सर, कैसा लग रहा आपको?
गे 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 गेर गेर
पराग सर, पड़ रही है क्या?
मोबाईल पड सामना घाण पाटेल.
<laughs>
त्याची नाही वाटत गाडीची गाडी ना पाटेल. आता नवीन आहे ना बे. सही आहे.
भाई, इस जंगल सफर पे निकले अभी हम,
हळू घे, हळू घे, हळू घे.
आज फुल नाइट इधर ही रहेंगे अपनी.
हो.
काय जा रहे अपन? पगमार कारवा जा रहे प्रणव भाऊ.
कारवा. हो.
ठीक आहे भाऊ. हा, तर मित्रांनो, आपला कालचा vlog एंड करायचा विसरून गेलो होतो. तर I hope की तुम्हाला हे आपला nexonचा vlog आवडला असेल. काल आपल्या भाऊने गाडी घेतली तर बहुत आपल्याला बहुत बढिया वाटत आहे. पराग भाऊला वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून, इंस्टाग्रामच्या फॅमिलीकडून परागला कॉंग्रॅच्युलेशन. आणि I hope की तुम्हाला हा vlog आवडला असेल. जर हा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका. तर भेटू पुढच्या नवीन एका vlogमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.